नमस्कार. पहिले ओबीसी फाउंडेशन इंडियाचे साहित्य संमेलन जळगावमध्ये मोठ्या उत्साहाने गाजले. या कार्यक्रमाला माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब, मंत्री गुलाबराव पाटील साहेब, खासदार रक्षाताई खडसे, चोपड्याचे चौधरी, झडपी अध्यक्ष सुशीला स्वातीताई मोराळे, लक्ष्मी कुरुगुरू मोराळे, मोराळे सर, Laxman Latpate Maharashtra प्रदेशाध्यक्ष ओबीसी फाउंडेशन इंडिया, तसेच मंगल पाटील चौधरी, नितीन चौधरी सर या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने भूषण या खूप मोठ्या उत्साहाने कार्यक्रम लक्ष्मीबाई कांतागृह सभागृहामध्ये जळगाव येथे संपन्न झाला. साहित्य मिरवणूक निघाली, साहित्याची दिंडी निघाली. गावामध्ये लेझिम ताशा ढोल ताशामध्ये व महाराष्ट्रातले अनेक साहित्यिक या कार्यक्रमाला उपस्थित राहिली आणि सर्वांचे सत्कार झाले. मोठ्या उत्साहाने कार्यक्रम जळगाव येथे संपन्न झाला. नमस्कार. पुढील बातमीकरता चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.